नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या youtube चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकताच आलेल्या बातमीनुसार राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत नेमण्यात आलेल्या समितीने अहवाल सादर केलेला असून त्याचा अभ्यास केला जाईल आणि येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल, असे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तोपर्यंत संपकऱ्यांनी संप मागे घ्यावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी दिलेल्या निवेदनावर काल बैठक झाली. शासनाने नेमलेली सुबोध कुमार समितीने या संदर्भात उहापोह केला. जुनी पेन्शन योजना संदर्भात अहवाल सादर झालेला आहे. याचा अभ्यास करण्यात येईल. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भातील अंतिम निर्णय घेण्यात येईल. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समितीने रिपोर्टसुद्धा सादर केलेला आहे. अतिरिक्त मुख्य सचिव वित्त आणि सेवा यांचा अभ्यास करेल. प्राप्त अहवाल आणि परिस्थिती यावर अधिवेशनामध्ये निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत संप मागे घ्यावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. संघटनांच्या मागणीनुसार राज्य शासनाने महत्त्वाचे पाच निर्णय घेतले आहेत. त्याची माहिती देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येणार असून त्याचा लाभ सुमारे सव्वीस हजार अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यासोबतच ऐंशी वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणे, सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवणे, तसेच निवृत्तीवेतन अंशराशीकरण, पुनर्स्थापना कालावधी कमी करणे आणि वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत बैठक झाली असून त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दुपारी राज्य सरकारी निमसरकारी समन्वय समितीची बैठक पार पडली. विधानसभेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेल्या मागण्यासंदर्भातील निवेदन सादर करावे अशी समन्वय समितीतील पदाधिकाऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे विनंती होती.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात जर या सगळ्या मागण्यासंदर्भात निवेदन सादर केले आणि चर्चा केली तरच राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी समन्वय समिती चर्चा करून संप मागे घेण्यासंदर्भात विचार करेल, अशी प्रतिक्रिया संपकऱ्याकडून देण्यात आलेली आहे. पण राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे सदस्य सुभाष मोरे यावर प्रतिक्रिया देताना म्हणाले की मुख्यमंत्री यांनी जुन्या पेन्शन संदर्भात निवेदन सादर केल्यानंतर आता राज्य सरकारी निमसरकारी घटक संघटना ऑनलाईन बैठक घेतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विनंतीनुसार विधान भवनामध्ये जुन्या पेन्शन संदर्भात निवेदन केले, त्याबद्दल काही समन्वय समितीकडून त्यांचे आभार मानतो. आमच्या काही पाच महत्त्वाच्या मागण्या होत्या, त्या त्यांनी तातडीने सोडवण्यासंदर्भात सुद्धा आश्वासन दिले आहे. जुन्या पेन्शनची मागणी संदर्भात सुद्धा जो काही अहवाल आला आहे त्यानंतर चर्चा करून त्यावर निर्णय पुढील अधिवेशनाच्या आधी घेतला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. निवेदन सादर केल्यानंतर आता आमच्या सर्व संघटनांची ऑनलाईन बैठक होईल आणि बैठकीनंतरच संपाची पुढील दिशा काय आहे ते ठरवलं जाईल. जर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसर विसरू नका. धन्यवाद.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या facebook पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.